नमस्कार, राधे राधे सर्वांना. आज या व्हिडिओमध्ये आमच्या घरातील जे काही छोटंसं मंदिर आहे ते मी त्याचे मी तुम्हाला दर्शन करून देणार आहे. तर माझी जी वाईफ आहे ती सगळे याचं करते, तिला सगळं याचं श्रेय जातं. तर हे जे डेकोरेशन आहे हे छोटंसं मंदिर आम्ही आमच्या घरामध्ये केलेलं आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. ओके, हे सगळं हँडवर्कमध्ये म्हणजे घरीच केलेलं आहे सगळं हे मटेरियल आणून. हे जी तोरण आहे हे सगळं घरी केलेलं आहे तयार. याचे स्टोन्स जे आहेत ते मार्केट्समध्ये फ्लिपकार्ट, अमेझॉनवरती उपलब्ध असतात. तर हे घरी आणून आपण घरीच तयार केलेलं आहे ते हँडमेड. आणि या पद्धतीनं असं ते एकदम सुंदर असा त्याचा लुक येतोय. एक आमच्या हॉलमध्ये हा एक पॅसेज आहे, त्याला आम्ही देवघर केलेलं आहे. ओके, तर त्याला हे तोरण असं आम्ही खड्या खड्यांचं केलेलं आहे. तर त्याचबरोबर हे जे आहे हे पण आम्ही ऑनलाईन मागवलेलं होतं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा, हे एक आणि हे पोस्टर जे आहे हे आम्ही ऑनलाईन मागवलं होतं. तुम्ही पण असं तुमच्या देवाच्या ह्याच्यामध्ये मागवू शकता. ओके, हा आमचा आहे श्री लड्डू गोपालजींची फ्रेम आहे. ज्यावेळेस लड्डू गोपालजींचा बर्थडे होता त्यावेळेस ही फ्रेम आम्ही बनवली होती. त्याचबरोबर इथे एक मनी प्लांट लावलं होतं आम्ही, ते ट्रायपॉडच्या आधारे वरती त्याला जोडलेलं आहे. या साईडला एक राधाकृष्णाची फ्रेम लावलेली आहे या साईडला, आणि त्याचबरोबर इकडे वरती अशी लाइटिंग पण केलेली आहे मस्त अशी. हे आहे आमचं झुंबर. हे झुंबर एक मागवलं होतं आम्ही, ऑनलाईनच मागवलं होतं. तर तुम्हाला आता मी राधाकृष्णाजींचं दर्शन करून देतो. हे मोरपंखाचं बॅकग्राऊंड तयार केलेलं आहे आम्ही, आणि सुंदर असे राधा कृष्णजी आमच्या इथे विराजमान आहेत. तर हा जो गेटअप आहे हे आम्ही vrindavan ला गेलो होतो त्यावेळेस हा ड्रेस आम्ही मागवला होता तिथून. सुंदर असे दागिने आणि सजवलेले राधाकृष्णाला. हे आमची राधाराणी शिंग, हे आमचे कृष्ण कन्हैया.
तर याच्यामध्ये जे मंदिर आहे आमचं, याच्यामध्ये मी आपली जी स्ट्रीप लाईट एल ई डी असते त्या एल ई डीच्या थ्रू या साईडून सगळे अशी एल ई डी लावलेली आहे. त्याचा बॅकग्राऊंडला एकदम सुंदर असा प्रकाश पडतो आणि जे काय आपले विग्रह आहेत त्या विग्रहाच्या बॅक साईडला पण ते एल ई डी अशी गेलेली आहे, त्याच्यामुळे एकदम विग्रह असा उठून दिसतो एल ई डीमध्ये. ओके, त्याचबरोबर आमच्या घरामध्ये गणपती बाप्पाजी आहेत, श्री मांढरदेवी काळूबाई आहे, श्री बाकी बिहारीजी लाल, laddugopal पंती, इथं श्री भगवद्गीता पण आहे. भगवद्गीता दोन आहेत. पंती, शंख, कामधेनु गाई, बाकी बिहारीजी, श्री लड्डू गोपालजी आणि श्री लक्ष्मी माता, भवानी माता. तर कसं वाटलं तुम्हाला हे आमचं छोटंसं मंदिर एकदा सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आता आमचे लड्डू गोपालजी हे आहेत आमच्या laddugopal श्रीकृष्ण. कसे वाटतात तुम्हाला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यांचा शृंगार आज काजलने केलेला आहे. तर हा जो मुकुट आहे हा मुकुट पण काजल घरीच बनवते. हे सगळं हँडमेड हँडवर्क आहे. हा जो सगळा मुकुट आहे तो घरीच शिवलेला आहे, घरीच तयार केलेला आहे. या प्रकारचे जर मुकुटची कोणाला जर गरज असेल, कोणाला लागत असतील तर तुम्ही ऑर्डर करू शकता. कमेंट्समध्ये तशी कमेंट्स करा, डीम करा, व्हॉट्सअप नंबर तुम्हाला पाठवण्यात येईल, त्याच्यावरती तुम्हाला ऑर्डर बुक करा तुमची. हे आहेत आमचे लड्डू गोपालजी, मस्त शृंगार केलेला आहे त्यांचा. आता जे laddugopal जे आहेत त्यांना जो ड्रेस जो आपण घालतो, ड्रेस कोड जो आहे त्यांचा, तो कशा पद्धतीने ॲडजस्ट केला जातो हे सगळं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नक्की आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. राधे राधे.